स्वामी समर्थ आज आपण बघणार आहोत आजी आजीपंजीच्या काळापासून अनेक आजारांवर गुणकारी आणि बहुकुणी अशी ही अलिपाकवडी खुसखुशीत खुटखुटीत मस्त अशी झटपट होणारी ही आलेपाक वडीची रेसिपी तयार झालेली आहे रोज तुम्ही एक वडी खाल्ली की सर्दी खोकला छू मंतर आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातील एवढी ही टेस्टी वडी झालेली आहे चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया त्याआधी मी ऐश्वर्या ऐश्वर्या फूड गॅलरी अँड ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन देखील प्रेस करा ही चा... म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झंझणीत व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय तर तुम्ही बघू शकतच असाल की मस्त अशी ही खुटखुटीत खुसखुशीत कुश अशी ही आलेपाकवडी तयार झालेली आहे आणि एकदम कमी साहित्यांमध्ये बनवलेली आहे जर तुम्ही अशा पद्धतीने ही आलेपाकवडी बनवली तर एकदम मस्त आणि अजिबाती ताटाला चिटकणार नाही किंवा मग त्यामध्ये आपण जे साखरेचं किंवा मग गुळाचं प्रमाण टाकणार आहोत तेसुद्धा जास्त होणार नाही मस्त अशी परफेक्ट प्रमाणामध्ये ही आलेपाक होणार आहे आणि एक वडी खाली की घशामध्ये सर्दी खोकला अशा रेसिपीला सुरुवात करूया आलेपाक बनवण्यासाठी अगोदर आपण काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया तर इथे आपल्याला लागणार आहे पाव किलो आलं त्याचप्रमाणे आपल्याला पाव किलो साखर लागणार आहे तीन ते चार चमचे तूप लागणार ला आहे आता आलेपाक वडी बनवताना आपल्याला जास्त जून असं आलं घ्यायचं नाहीये कारण जेवढं तुम्ही जून आलं घ्याल तेवढी आलेपाक वडी आहे ती तिखट होते आता हे जे मी आलं घेतलेलं आहे त्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं त्यानंतर त्याच्यावरची साल काढून घेतलेलं आहे म्हणजे त्याला पील करून घेतलेलं आहे आता आपल्याला ह्या आकारामध्ये छोटं छोटं असं कट करून घ्यायचं आहे म्हणजे आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत मिक्सरमध्ये वाटण्याची ती करणं सोपं जाईल त्यामध्ये अजिबात ही आल्याचा तुकडा राहणार नाही आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल किंवा मग मिक्सरमधून तुम्ही हे आलं वाटून घेणार नसाल तर खिसून केलं तरी सुद्धा जमू शकते खिसून सुद्धा मस्त असा याच प्रमाणामध्ये आलेपाक पाक करू शकता है तुमी। तर अशा प्रकारेच मी हे जे सर्व आलं आहे ते कट करून घेणार आहेत आणि एक लक्षात ठेवायचं की आल्याला अशा दोन तीन उभ्या चिर मारायच्या त्यानंतरच आपल्याला आडवं कापून घ्यायचा म्हणजेच आल्यामध्ये जे धागे किंवा शिरा आहेत त्या व्यवस्थित अशा कट केल्या जातात आणि आपल्याला व्यवस्थित अशी याची पेस्ट करता येते चला इथे जे आपण पाव किलो आलं घेतलेलं होतं त्याचं मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आता हे जे आलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची एकदम फाईन पेस्ट करायची आहे परंतु आपल्याला त्यामध्ये अजिबात ही पाण्याचा वापर करायचा नाही आल्याला पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला ही पेस्ट वाटून घ्यायची आहे चला इथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की कि किती मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे अजिबात ही हे वाटताना मी त्यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये ते आल्याचं जे पाणी सुटलेलं त्यामध्येच ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे चला आता आपण आलेपाक बनवूया तर आलेपाक बनवण्यासाठी कढई मी अगोदरच गॅसवरती गरम करत ठेवलेली त्यामध्ये जे आपण तूप घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि जी आपण आल्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती टाकून घ्यायची आहे ही जी आपण तुपामध्ये पेस्ट टाकलेली त्या आहे त्या त्या पानी जे त्याला मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे म्हणजे त्यातील जे पाणी आहे आल्याचं ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे तर मी इथे मंद गॅसवरतीच हे पाणी जे होतं आल्यातलं ते दोन दीड मिनिट असं परतून घेतलेलं आहे आल्यातलं पाणी आटलेलं आहे आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे साखर साखर टाकून सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आता आपण जेवढा आलं घेतलेला आहे तेवढीच इथे आपण साखर वापरणार आहोत जर तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळ वापरणार असाल तरी सुद्धा हेच प्रमाणामध्ये गुळ घ्यायचा आहे आणि बघू शकता साखर सुद्धा इथं मेल्ट झालेली आहे पूर्णपणे वितळलेली आहे आता जे आहे साखरेला पाणी सुटलेलं आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे पण आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हाय करायची नाहीये मीडियम फ्लेम टू लो फ्लेम तर मी कंटिन्यू परत होते आणि एवढं यातलं पाणी आटलेलं आहे, आहे हो आट तरी सुद्धा आपलं हे जे आलेपॅकचं बॅटर आहे ते तयार झालेलं नाहीये आपण अजून त्याला आटवून घेणार आहोत तर मग बघू शकता इथे पुन्हा एकदा मी दोन मिनटं चांगलं असं मिडियम टू लो फ्लेमवरती हे परतून घेत होते कंटिन्यू परतत होते त्यानंतर असा थोडासा गोळा तयार झालेला आहे तरीसुद्धा हे बॅटर आपलं तयार झालेलं नाही आहे आत्ता जे बॅटर आहे त्यानंतर दीड मिनटं मी हाय फ्लेम करून हे बॅटर व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि त्याचा तुम्ही बघू शकते ज्याप्रमाणे आपण शिरा बनवतो तसा इथे गोळा तयार झालेला आहे म्हणजे आपलं हे जे आलेपाकसाठी बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे त्यानंतर प्रोसेस आहे ती आपल्याला झटपट करायची आहे कारण हे जे बॅटर आहे जर थंड झालं तर वडी सेट करता येणार नाहीये त्यासाठी मी अगोदरच एक डिश घेतलेला त्याला तूप लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे आपण पाक बनवलेला आहे आलेपाकवडी वडीसाठी तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला झटपट असं याला सेट करून घ्यायचा आहे चला इथे मी एका डिश मध्ये हा आलेपाक आहे तो काढून घेतलेला आहे त्यानंतर आपल्याला चमच्याच्या सहाय्याने थोडासा पसरवून घ्यायचा आहे एक वाटी किंवा मग पेला घ्यायचा त्याला तूप लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही आलेपाक वडी सेट करायची आहे पण ही जी प्रोसेस आहे ती झटपट करायची आहे नाहीतर आलेपाक आहे तो थंड होईल आणि आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत त्या पाडता येणार नाही तर जी मी इथे वाटी घेतलेली होती तूप लावून सेट करण्यासाठी ती थोडीशी गरम झाली त्यामुळे मी पुन्हा ग्लास घेतलेला आहे शक्यतो तुम्ही ग्लास किंवा मग पेलाच घ्या म्हणजे तो गरम होणार नाही आणि व्यवस्थित अशी ही वडी आहे ती सेट करता येईल तर मग बघा इथे मी ग्लास किंवा मग वाटीच्या सहाय्याने ही वडी होती ती थापून किंवा मग सेट करून घेतलेली आहे आता याची आपल्याला झटपट अशा वड्यासुद्धा पाडून किंवा मग कापून घ्यायच्या आहेत जशा तुम्हाला तुम आवडतील त्या आकारामध्ये कापून घ्यायच्या पण छोट्या छोट्या कापायच्या कारण आलं हे उष्ण असतं तर शरीरातली उष्णता वाढण्याची शक्यता असते जे आपल्या सुरीला बॅटर लागलेलं होतं ते तुम्ही बघू शकता की ती झटपट असं सेट झालेलं आहे आणि ही वडी थापताना जास्त जाडसुद्धा थापायची नाहीये किंवा मग जास्त पातळ सुद्धा थापून घ्यायची नाहीये आता ही जी वडी आपण पाळलेल्या आहेत त्याला आपण अर्धा तासासाठी सेट करत ठेवूया तर मग बघू शकता येतं अर्ध्या तासानंतर मस्त अशी हिवळी सेट झालेली आहे आणि जे कढईला आणि चमचाला लागलेलं होतं त्याच्या मी अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि जी आपली वडी नहीं। आहे ती सुद्धा सेट झालेली आहे मी आता तुम्हाला एक वडी काढून दाखवत आहे की किती मस्त अशी इझिली निघालेली आहे ही वडी अजिबाती ताटाला चिटकलेली नाहीये किंवा मग तुटलेली सुद्धा नाहीये मस्त ज्या आकारामध्ये आपण ह्या वड्या कापलेल्या त्याच आकारामध्ये मस्त अशा ह्या निघालेल्या आहेत आता ही दुसरी वडी सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी खुसखुशीत आणि खुटखुटीत अशी ही वडी तयार झालेली आहे आहे ही एक वडी खाल्ली की सर्दी खोकला घशामध्ये खवकवणे अशा आजारांना घरगुती उपाय मस्त असा आणि झटपट होणारा आहे तर तुम्ही एकदा नक्की नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून कळवा आलेपाकडून काळापासून चालत आलेली ही आलेपाक वडी मस्त अशी खुटखुटीत आणि खुसखुशीत कुछ राहण्यासाठी मी तुम्हाला यामध्ये खूप टिप्स सांगितलेल्या आहेत आणि जी आपण साखर सुद्धा योग्य प्रमाणामध्ये वापरलेली आहे म्हणजेच आलं आणि साखरेचं प्रमाण हे योग्य आहे मस्त अशी ही वडी खुटखुटीत तयार झालेली आहे चला तर मग तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा त्याचबरोबर आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेलायकॉन देखील प्रेस करा अशाच नवनवीन रेसिपी आपल्या ऐश्वर्या फूड गॅलरी अँड ब्लॉग चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनेलला नक्की भेट द्या त्याचबरोबर चॅनेल ला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा चला तर मग आणखी एक नव्हतोसोबत भेटूया तोपर्यंत बाय बाय